ट्रॅक्टर ट्रॉलीला दुचाकीची पाठीमागून धडक, धबडेवाडी गावचे माजी सरपंच अपघातात जागीच ठार. कवठेमहांकाळ ते हिंगणगाव रस्त्यालगत असलेल्या पेट्रोल पंपासमोर पंक्चर झालेल्या उसाच्या ट्रॅक्टर ट्रॉलीला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने मोटरसायकलवरील धबडेवाडीचे माजी सरपंच तुकाराम नारायण खोत वय सदुसष्ट हे जागीच ठार झाले असून त्यांच्या पत्नी द्रौपदी तुकाराम खोत वय त्रेसष्ट या किरकोळ जखमी झाले आहेत. कवठेमहांकाळ शहरापासून हिंगणगावाकडे जाणाऱ्या रस्त्यालगत पेट्रोल पंप आहे. या पेट्रोल पंपासमोर कर्नाटकातील साखर कारखान्याकडे ऊस घेऊन चाललेला ट्रॅक्टर हा पंक्चर झाल्याने रस्त्याकडेला उभा केलेला होता. या ऊसाच्या ट्रॅक्टर ट्रॉलीला पाठीमागून कोणताही रिफ्लेक्टर लावलेला नसल्याने अंधारात हा ट्रॅक्टर दिसून येत नव्हता. या दरम्यान थबडेवाडी गावचे माजी सरपंच हे आपली बजाज प्लॅटिना मोटरसायकल घेऊन आपल्या पत्नीसोबत चाबुकस्वारवाडी या गावाकडे निघाले होते. यावेळी रस्त्यालगत उभ्या असलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला पाठीमागून मोटरसायकलने जोरदार धडक दिल्याने या अपघातात तुकाराम खोत यांच्या छातीच्या बरगड्या तुटून गंभीर जखमी होऊन जागीच ठार झाले. तर या अपघातात त्यांच्या पत्नी द्रौपदी खोत यांना किरकोळ दुखापत झाली आहे. रस्त्याकडेला उभ्या असलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला पाठीमागून कोणतेही रिफ्लेक्टर नसल्याने हा अपघात घडलेला आहे. घटनास्थळी कवठेमहांकाळ पोलिसांचे पथक तातडीने पोहोचून त्यांनी घटनेचा पंचनामा केला. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.